नमस्कार मित्रांनो, मी भवेश राणे आणि मी तुमचं स्वागत करतो Bhavesh Rane Vlogs. तर नमस्कार मित्रांनो, हा त्या व्हिडिओचा सेकंड पार्ट आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गाड्यांचं जे एक्झिबिशन आहे ते दाखवणार आहे तुम्हाला. ते वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल पण आहेत आणि गाड्यांचं एक्झिबिशन पण आहे. मग आपण बघूया की कशा प्रकारचे इथे गाड्या आहेत. मी खास त्यासाठीच आलेलो इथे. तर इथे समोर ताई आहे, तर चला ताईकडे जाऊया आता. हे इथे आतमध्ये जायचं आहे. इथे आपली पोलिसांची गाडी आहे. इथे काय आहे काय माहिती. ताई कुठे गेली, ताई कुठे गेली? अरे आहेत गाड्या, स्पोर्ट्स कार वगैरे आहेत, विंटेज विंटेज. दाखवतो तुम्हाला एक मस्त गाडी.
भारी आहे ना पॉप लाईट.
ये मित्रांनो Ferrari, old Ferrari, old Ferrari. Headlight पण बघा, वर खाली होण्यासारखे हेडलाईट आहेत तिचे. आणि इथं आपली फेवरेट गाडी आहे रेंज रोवर. पुढे बघूया आपण काय इथे. आता पहिले हे बघा, हिचं इंजिन बघा मित्रांनो, इंजिन मागे. खूप आहे मित्रांनो इथं गाड्या, हे बघा. ते ही सायकल, सर्व महागड्या महागड्या गोष्टी आहेत. पण आहेत गाड्या. ही पण एक गाडी आहे, विंटेजच आहे ती पण, पण टाकलेली आहे ती.
तर मित्रांनो, इथे दोन स्पोर्ट्स कार आहेत. ऑरेंजचे त्याचं नाव मॅकलॅरन 750 आणि ब्लॅकमध्ये जी फरारी 812 हे नाव आहे तिचं.
का फायर ट्रक
1940 वाला फायर ट्रक.
1940 सालचा Fire brigade truck.
किधर का है? तो बिल्कुल ही नहीं दिख रहा है. मुझे खींचो ना.
Mercedes Maybach. बघा, ही सगळ्यात आवडती गाडी आहे मर्सिडीज मेबॅक. अजून पण पुढे आहे, पुढे बघायला जाऊ दे. पूर्ण सुपर. म्हणजे असं इथे काही बोलत नाही बसत, डायरेक्ट तुम्हाला गाड्या दाखवतो. तुम्ही त्या गाड्या बघा, व्हिडिओ गाड्यांचा मस्त. जास्त बघ बोलत बसलो तर मग तुम्हाला पण कंटाळा येईल. डायरेक्ट तुम्ही गाड्याच बघा. मित्रांनो, मला एक लिमोझिन दिसले मर्सिडीजची, पण दाखवतो तुम्हाला. याचं बोनेट बघा कसलं मोठं आहे. शेवलेट आहे. 101 प्रकारच्या गाड्या आहेत बाप, एकच नंबर हा, एकच नंबर. इम्पाला शेवलेट, तिचा बोनेट तर मित्रांनो एवढा मस्त ना, जी ब्ल्यू मध्ये होती ना तुम्हाला दाखवलेली, त्याच्यावरती शेवलेट पण लिहिलेलं होतं, तीच ती शेवलेट. तिचं बोनेट काय बघाल, एक नंबर. अजून पण खूप गाड्या आहेत, तुम्हाला दाखवणार आहे मी. हा बघा, आपला इंडियाचा फायटर जेट दाखवला इथे त्यांनी ठेवलाय, दाखवतो. हे बघा, लाईनीने बघत जाऊया एक एक गाड्या. ही इथे लाईन आहे, ह्या लाईनीने बघत जाऊया. थांबा, हे बघा इथे निसान. आणि मित्रांनो, सर्वांची फेवरेट गाडी म्हणजे सुप्रा MK5 रताताता. मित्रांनो, इथं खूप गाड्या आहेत, अर्ध्यांची तर मला नावं पण नाही माहिती. तुम्हाला मी सुप्रा दाखवली, आणखीन सुप्रा ही इंडियामध्ये लिगल आहे नाही आहे मला माहिती नाही. लय पॉवरफुल गाडी ती पण.
रांगेमध्ये ना सर्व मर्सडीजच आहेत, फक्त मर्सडीज आणि मर्सडीज. हे बघा, एकशे एक मर्सडीजच्या गाड्या, सर्व मर्सडीजच्या गाड्या आहेत, सर्व सुपर गाड्या. V12 पासून लय मोठे मोठे इंजिन आहे त्याचे. हे बघा, माझा एक मित्र आहे वेदन नावाचा, जर त्याला इथं आणलं असतं ना मित्रांनो, आई शपथ एवढा वेडा झाला असता ना गाड्यांच्या ह्याच्यामध्ये. त्याला म्हणजे एवढा माझ्यापेक्षा पण लय मोठा वेड आहे गाड्यांचं. जर तो इथे आला असता ना, गेलाच नसता घरी. एकशे एक अशा गाड्या आहेत ना मर्सडीजच्या वगैरे, मर्सडीज आणि अजून पण आहेत, Impala, Chevrolet, Mustang, GT, VT, त्या खूप आहेत स्पोर्ट्स कार वगैरे. हे बघा इथे मॉन्स्टर ट्रक, मी तर बोलेन मॉन्स्टर ट्रकच आहे. आणखीन किती मोठा आहे, उंच आहे. दाखवतो थांबा तुम्हाला. एक नंबर फॉर्डचा आहे, फॉर्ड आणि लेक्सिस. हे बघा टायर बघायचा आणि उंच बघा किती आहे मेन बात. सॉरी सॉरी, तिथे जो आहे तो लेक्सिस आहे SUV आणि ते मॉन्स्टर ट्रक.
नहीं ब्रो, तू इकडे जा तिकडे जा सांगतो नहीं, इसको पता ही नहीं मैं कब का पहुंच गया.
इथून रांगेत सर्व BMW.
अजून पण असतील. आपण आता जाऊया जरा पुढे, बघूया अजून काय काय आहे ते. बाहेरच्या साईडला एक ताई बोलली की मस्टँग आहे, तिथे खूप गर्दी लागलेली आहे. मग चला आपण तिथं बघूया की काय आहे ते नक्की. मला मी फायटर जेट पण दाखवला, कसला मोठा होता मित्रांनो फायटर जेट, लय बेकार मोठा. तो डेमो पीस होता काय होता माहिती नाही, पण होता ते नक्कीच लय मोठा होता.
मित्रांनो, या गाडीचं नाव काय ते मला पण नाही माहिती. जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, इथे याच्यासाठी गर्दी जमल्या की कारण की इथे आहे 1973 सालची फॉर्डची मस्टँग गाडी, जी पॉवरफुल आणि आवाजाला खूप चांगली.
या होत्या सर्व गाड्या. मला जितके जमले दाखवायला तितके दाखवलेत मी. आणि तिथं काय काय ठिकाणी तर उभं पण नव्हते राहून देत ती लोक, आपण काढलंय बरं दे. आता जाऊया, ताई बोललो ते फोन करते खाण्यासाठी जेवणासाठी. आणखी आता दुपारचे नक्कीच 1 ते 1:30 वाजले असेल. थांबा बघून सांगतो तुम्हाला. हा 1 वाजला मित्रांनो दुपारचा. मग चला आज जेवायला जाऊ. जेवायला नाही, जेवण कुठे इथे काहीतरी खायला जाऊ मोर दे. आपण आता बघितलं आपण गाड्या. जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच कमेंट करा, मी तर सांगेन. बघूया तुमचं काय ओपिनियन. चला आता सध्या बाहेर जाऊ. लय गर्दी इथं, प्रचंड गर्दी आहे गाड्या बघण्यात, प्रचंड. एक नंबर. आता एक्झिबिशन बघून झालंय आपलं आणि आता काहीतरी आम्ही इथं खायला आलो ठाण्याच्या इथे. ठाण्या स्टेशन जवळच आहे. तर वराडी मिसळ नावाचं झणझणीत मिसळ, मटका मिसळ मिळते इथे, एकदम झणझणीत असते. हे बघा, तर मिसळ खायला आलोय, मग आपण खाऊया आणि मग घरी जाऊया.
तर मित्रांनो, आता आपले झाले खाऊन आणि आपले जे पोट आहे ते एकदम भरलेले आहे गच्च, म्हणजे एकदम टाईट. त्याच्यामध्ये आता काय जाऊ नाही शकत. पण खाने के बाद कुछ मीठा हो जाए बोलून मी ताईला सांगतोय की माझ्यासाठी एक आईस्क्रीम घे, ती पण नवीन फ्लेवरची, कारण की नेहमी वेगवेगळे ट्राय करायचं असतं. म्हणून मी ताईला सांगितले की मला कोकोनटवाली आईस्क्रीम खायची आहे, तर मग चला ती घेऊया.
मित्रांनो, मी दोन कोकोनट आईस्क्रीम घेतलेत. कितीला ताई? 50 रुपीज मित्रांनो. आता जरा खाऊया, पोट जड झाले ते हलकं करूया. मित्रांनो, आईस्क्रीम खाता खाता आम्ही आता इथं स्टेशनला आलोय. मी ते आईस्क्रीम खातो. मग या व्लॉगमध्ये इतकंच. आपण भेटूयाच्या पुढच्या व्लॉगमध्ये आणि मी असेच चांगले व्हिडिओ घेऊन यायचा प्रयत्न करेन. मग तुम्ही माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि माझे जे व्हिडिओ आहेत त्यांना लाईक आणि शेअर नक्कीच करा. बाय.